नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी झटपट पद्धतीने तयार होणारी अगदी चविष्ट अशी शेंगदाण्याची ओली चटणी कशी बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली झणझणीत चवीची अगदी परफेक्ट अशी गावरानी पद्धतीने शेंगदाण्याची चटणी ही तयार आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी काय करायचं, सर्वात आधी आपण पॅन, कढई, तवा काहीतरी गरम करा. त्यामध्ये लगेच आपल्याला चटणी कितपत बनवायची त्यानुसार शेंगदाणे घ्या. इथे मी मध्यम आकाराची एक वाटीभर शेंगदाणे आता मंद आचेवरती छान आपण खमंग होईपर्यंत यांना भाजून घेणार आहोत. जेवढे परफेक्ट आतपर्यंत आपले शेंगदाणे भाजून होईल तेवढे छान कुरकुरीत आणि अगदी चविष्ट अशी आपली ही जी चटणी असते ती तयार होते. म्हणून कधीही शेंगदाण्याची चटणी बनवताना एक काळजी घ्या, ती जे शेंगदाणे असतात ते मंद आचेवरती भाजून घ्या. त्यामुळे आपले जो शेंगदाणे असतात ते अगदी छान ते भाजून होतात आणि अगदी छान चटणीही तयार होते. तर आता आपले शेंगदाणे अगदी छान खमंग भाजून तयार झाले. गॅस हा बंद करा. लगेचच आपण ह्या पॅनमधले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यामुळे काय होईल, आपले शेंगदाणे अगदी लवकर गार होतील आणि आपल्याला पुढची प्रोसेस ही पटकन करता येईल. ओले सॉरी गरम गरम शेंगदाणे मिक्सरला बारीक फिरून घेऊ नका, त्यामुळे आपली चटणीची चव तर बिघडते आणि साल देखील अगदी पटकन निघत नाही. हलकंसं गार होऊ द्या आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हवे तसे आपण या शेंगदाण्याचे साल हे काढून घ्या. पूर्ण सालासकट देखील आपण शेंगदाणे वापरले तरी काय हरकत नाही. आता फक्त मी हाताने अगदी हलक्या हाताने जेवढे चोळून आपले साल निघेल तेवढंच साल मी आता काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण आता शेंगदाण्याचं साल हे काढून त्याच्यातले जे साल आहे ते देखील आपण साफ करून घेऊया. तर आता इथपर्यंत मी शेंगदाण्याचं साल निघालं तेवढं काढून घेतले. त्यानंतर काय करायचं, लगेच आपण मिक्सरचं भांडं घ्या आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे संपूर्ण शेंगदाणे आपण आता टाकून घेऊया. तर संपूर्ण शेंगदाणे आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. तर संपूर्ण आपले शेंगदाण्याचं जे होते ते काढले गेले. त्यानंतर काय करायचं, मिक्सरचं भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे अगदी कमी घ्यायचे. त्यानंतरच आपल्याला चालू बंद करत प्लस मोड होती ह्या पद्धतीने अगदी जाडसर असं याचं कूट तयार करून घ्यायचं. अगदी बारीक याचं करून घेऊ नका, डायरेक्ट आपली आमटीच तयार होईल. पण आपल्याला चटणी बनवायची त्यासाठी काय करायचं, ह्या पद्धतीने छान जाडसर त्याचं वाटण तयार करून घ्यायचं. शेंगदाण्याचं पावडर तयार झालं आहे. त्यानंतर साईडला लगेच आपण कढई गरम करून घेतली. त्या कढईमध्ये नेहमीपेक्षा आपल्याला थोडंसं जास्तीचं तेल हे वापरणार आहोत. तेलाचं प्रमाण आपण कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. तर इथं आपण चटणी बनवतोय म्हणून थोडंसं मी तेलाचं प्रमाण जास्ती वाप वापरते.
तर तेल अगदी छान कडकडीत तापल्यानंतर चार ते पाच कढीपत्त्याची पानं नसतील घात नाही घातले तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेचच काय करायचं, तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतला आहे कढीपत्ता. कढीपत्ता छान परतल्यानंतर लगेच अर्धा चमचा मोहरी, मोहरी अगदी जास्ती घालून घेऊ नका, कडवट चव येण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी बेताची आपली मोहरीचा वापर करा. त्यानंतर लगेच अर्धा चमचा मी इथे जिरे, जिरे देखील अगदी छान फुलू दिले आहे. लगेच पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या छान जाडसर ह्या पद्धतीने काढून घेतल्या आहे. हे संपूर्ण साहित्य आता आपल्याला मंद आचेवरती तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. अगदी जास्ती ब्राऊन कलर करून घ्यायचा आणि आपल्याला लसूणचा हलकासा गोल्डन कलर झाल्यानंतर लगेचच यामध्ये मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा आपण टाकून घेऊया. कांद्याचं प्रमाण कमी जास्ती घातलं तरी काही हरकत नाही. तर आता आपल्याला काय करायचं आहे, कांदा छान याला देखील हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हा कांदा देखील आपण मंद आचेवरती परतून घेणार आहोत. कांदा जर आपला थोडा कधी कच्चा राहिला तर आपली जी शेंगदाण्याची चटणी असते ती गोडसर लागते, म्हणून काळजी घ्या, कांदा व्यवस्थित हा परतून घ्या. तर छान कांदा परतला गेला आहे. त्यामध्ये लगेचच इथे अगदी भरपूर असं आपण लाल तिखट घालणार आहोत. इथे आपण चटणी बनवतोय म्हणून मी थोडंसं तिखटाचं प्रमाण जास्ती वापरलं आहे. यापेक्षा देखील आपल्या गरजेनुसार कमी जास्ती घेतलं तरी काही हरकत नाही. हळद अगदी छान कलर येण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा घालून हे संपूर्ण मसाले आपण छान आता आपण यामध्ये परतून घेणार आहोत. अगदी कुठलेही जास्तीचे आपण यामध्ये मसाले हे वापरले नाही, फक्त लाल तिखट, हळद याच्या व्यतिरिक्त आपण कुठलाही मसाला यामध्ये वापरणार नाही आहोत. तर आपण जे शेंगदाण्याचं पावडर करून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून घेऊया आणि तेलामध्ये पुन्हा आणखी याला एखादा मिनिटभर छान परतून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी एखादा मिनिटभर छान आता जे शेंगदाण्याचं पावडर होतं ते परतून घेतलंय. शेंगदाण्याचं पावडर आपलं आता व्यवस्थित परतून झालंय. त्यानंतर काय करायचं, यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी आपण टाकून घेणार आहोत. सैलसर किती हवी आपल्याला चटणी आपल्या अंदाजाने आपण यामध्ये पाणी हे टाकून घ्या. इथे कमीत कमी मी अर्धा वा-, सॉरी एक वाटी शेंगदाण्यासाठी एक ग्लासभर पाणी हे घालत आहे. पाणी आपण गरम घाला, त्यामुळे छान आपल्या चटणीला तरी येईल आणि अगदी छान ती तेलकट तयार होईल. त्यानंतर लगेचच याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि अगदी थोडासा मी यामध्ये निंबूचा रस हा घालते, त्यामुळे छान आंबटपणा आपल्या चटणीला चव येईल आणि त्यामुळे चटणी अगदी छान चविष्ट ती तयार होते. तर आपण यामध्ये मीठ आणि निंबूचा रस घातला आहे. त्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे संपूर्ण आपण व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स करून आल्यानंतर काय करणार आहोत, यावरती झाकण ठेवून आता आपण याला छान चटणीला शिजवून घेणार आहोत. तुम्ही यामध्ये कोथिंबीर किंवा आपलं कसुरी मेथीचा वापर देखील आपण यामध्ये केली तरी काही हरकत नाही. तर एखादा मिनिटभर मी छान मंद आचेवरती हिला शिजवून घेतली. त्यानंतर काय करायचं, याला झाकण काढून पुन्हा आपण मिक्स करून घेणार आहोत. शेंगदाण्याचं पावडर म्हणजे शेंगदाणे आपण वापरले, शेंगदाणे हे अगदी पटकन तळाशी लागतात, म्हणजे तेला पाण्याचं प्रमाण कमी झालं का, म्हणून इथे मी काय केलं, एक अर्धा मिनिटानंतर पुन्हा तिला व्यवस्थित मिक्स करून घेतली. त्यानंतर पुन्हा आणखी दोन मिनटं मी शिजवून घेतली. त्यानंतर तुम्ही बघा अगदी छान असा आपल्या शेंगदाण्याला सॉरी शेंगदाण्याची चटणीला कलर आला आहे, तरी देखील अगदी अप्रतिम अशी आपली आली आहे. तुम्ही बघाल अगदी छान अशी आपली चविष्ट शेंगदाण्याची अगदी झटपट पद्धतीने तयार होणारी अगदी परफेक्ट अशी ती चटणीही तयार आहे. बऱ्याच भागांमध्ये ह्या चटणीला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. काही शेंगदाण्याचं पावडरचे बेसन म्हणतात, काही ठिकाणी परफेक्ट अशी आपली चविष्ट शेंगदाण्याची चटणी ही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.